नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रवीण बोनके. तुम्ही कसे आहात? आशा आहे की तुम्ही सर्व आनंदी आणि चांगले आहात. तर आजची स्टोरी खूप चांगली आहे, एक चतुर शेतकऱ्यांची. मित्र, एक चतुर शेतकरी असतो आणि त्याच्याकडे एक पोपट असतो पाळलेला आणि तो नेहमी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तो नाराज असतो, दुःखी असतो की चांगला पाऊस पडत नव्हता. त्यामुळे तर तो देवाला प्रसन्न करतो, देवसुद्धा प्रसन्न होतो आणि तो शेतकरी म्हणतो, देवा यावर्षी चांगला पाऊस होते. तर तो देव म्हणतो, ठीक आहे, यावर्षी चांगला पाऊस होणार आहे. तर तो देवाला आधीच सेटलमेंट करतो की देवा, पीक आल्यानंतर तुम्हाला काय हवं, म्हणजे वरचा भाग हवा की खालचा भाग हवा पिकातला, कारण मला आताच तुम्हाला देऊन द्यायचं आहे, काय असेल ते अर्धा हिस्सा तुम्हाला देऊन द्यायचा आहे. तर देव म्हणतो ठीक आहे, मला वरचा हिस्सा देऊन दे अर्धा, है ना, कारण शेतकरी म्हणतो अर्धा हिस्सा मी तुम्हाला देणार, ठीक आहे. पण तो काय करतो, त्या वर्षी भुईमुगाच्या शेंगा लावतो. बघा लक्षात घ्या, भुईमुगाच्या शेंगा लावतो आणि खूप मोठ्या प्रमाणात त्याला भुईमुग होतो आणि चांगला त्याला उत्पादन होते. आणि मग देवाला प्रसन्न करतो. देव म्हणतो की तुम्ही ठरल्याप्रमाणे तुम्ही वरचा भाग तुम्ही घेऊन जा आणि खालचा जो भुईमुगाच्या शेंगा आहेत ते मी ठेवणार. देव आश्चर्यचकित होतो आणि देव म्हणतो, यानं मला साक्षात फसवलं. मग काही ठीक आहे. मग पुढच्या वेळेस पुन्हा तो शेतकरी म्हणतो, देव या वर्षी पुन्हा सांग मला की तुम्हाला वरचा भाग हवा की खालचा भाग हवा दुसऱ्या वर्षी. तर देव म्हणतो ठीक आहे. देवाला वाटतं आता यानं मला एक वेळेस फसवलं, आता दुसऱ्यांदा फसवणार नाही. तर तो म्हणतो मला खालचा भाग हवा आहे, देव म्हणतो. तर हा त्या वर्षी काय करतो, ज्वारीचं पीक लावतो आणि तुम्हाला माहित आहे ज्वारी ही वरत येते. तर ते काय करतो, ज्वारी स्वतःकडे ठेवतो आणि खालचा जो भाग आहे तो भाग देवाला देतो. आता खालच्या ज्वारीच्या खालच्या भागाला विदर्भामध्ये कडबा म्हणतात, जे जनावरांसाठी ठेवला जातो खाण्यासाठी. तुमच्या भाषेत तुमच्या एरियामध्ये त्याला काय म्हणतात कमेंट करून सांगा. तर देव आश्चर्यचकित होतो. देव म्हणतो पुन्हा या चतुर शेतकऱ्याने मला फसवलं, किती हुशार आहे हा. मग पुन्हा तो देवाला प्रसन्न करतो आणि देवाला म्हणतो की देवा यावेळेस पक्क सांग की तुम्हाला अर्धा हिस्सा मी देणार आहे, तर तुम्हाला कुठला हिस्सा हवा आहे. तर देव म्हणतो आता मला याने दोन वेळा फसवलं, आता मी फसणार नाही, आता मी याला दोन्ही भाग मागणार. तर देव म्हणतो मला वरचा सुद्धा अर्धा भाग हवा आणि खालचा सुद्धा अर्धा भाग हवा. आता काय करणार शेतकरी? परंतु शेतकरी हा खूप काय असतो, चतुर असतो आणि शेतकरी काय करतो, त्या वर्षी तिसऱ्या वर्षी मक्याचं उत्पादन लावतो. आणि मका तुम्हाला माहीत आहे की मका हा वरच येतो आणि त्याच्या आत जे मक्याचे दाणे असतात तो स्वतःकडे ठेवतो आणि संपूर्ण खालचा भाग आणि वरचा भाग देवाकडे देऊन टाकतो. आता देव मात्र परेशान. आता म्हणतो खरंच हा नावाप्रमाणे चतुर शेतकरी आहे आणि मला याला एक वेळा आणि दोन वेळा आणि तीन वेळा फसवलं, तीन तीन वेळा फसवलं या चतुर शेतकरी. आता या चौथ्या वर्षी याला असं फसवणार की हा अद्दल घडवणार याला की हा कधीच माझ्यासोबत खोटा बोलणार आणि मला फसवणार नाही. तेव्हा देव काय करतो, मेघराजा म्हणजे पाऊस देवता, त्या देवासोबत मिटिंग ठेवतो आणि म्हणतो मेघराजा या वर्षी या शेतकऱ्याच्या प्रदेशामध्ये, या शेतकऱ्याच्या एरियामध्ये पाऊस पडूच नको, तू डोंगराकडे जाऊन पड. तर हे या दोघांची, देवांची आणि तो पाणी देवता असतो, या दोघांची मिटिंग झालेली असते. आणि ही मिटिंग असताना तो पोपट जो पाळलेला असतो त्या शेतकऱ्याने, तो पोपट ते ऐकतो आणि तो पोपट जाऊन त्या चतुर शेतकऱ्याला सांगतो की यावर्षी पाऊस पडणार नाही. तर तो काय करतो, तो चतुर शेतकरी तो डोंगराकडे जातो आणि डोंगराकडे संपूर्ण डोंगराकडे तांदूळ टाकतो आणि तांदूळ तुम्हाला पीक आहे, डोंगर भागातच पीक येते आणि तो मोठ्या प्रमाणात तांदूळ होते, खूप श्रीमंत होतो तो तांदूळ घेऊन, कारण उत्पादन खूप चांगलं होते. तर तुम्हाला माहीत असेल तो श्रीमंत होतो आणि देव चौथ्यांदा येतो. मग देव म्हणतो खूपच शहाणा आहे पण तू, मला वाटलं की एवढा तू शहाणा असेल, एवढा चतुर असेल, तू नावाप्रमाणे चतुर आहे, मला तू चार चार वेळा फसवलं. परंतु देव त्याला प्रसन्न होतो आणि त्याला त्याची पाठ ठोकवतो, त्याला शाबासकी देतो. तर या स्टोरीमधून तुम्ही काय शिकलात मित्रांनो? तुम्हाला जर स्टोरी आवडली असेल तर नक्की शेतकरी मित्रांच्या ग्रुपमध्ये पाठवा. सांगायचं तात्पर्य काय की त्या चतुर शेतकऱ्याप्रमाणेच आपण आजचा जो शेतकरी आहे या शेतकऱ्याने व्हायला पाहिजे. कारण तुम्हाला माहीत आहे आपण वंश परंपरागत आपापल्या एरियामध्ये जे पीक येत आहे तेच पीक आपण काढत आहे, तर आपल्याला तेच भाव मिळत आहे जे आधी मिळत होते किंवा जे मिळत आहेत, कारण त्यातून साधा खर्चसुद्धा निघत नाही शेतकऱ्यांचा आणि शेतकरी दरवर्षी कर्जबाजारी होतो आणि बऱ्याच ठिकाणी शेतकरी हे आत्महत्यासुद्धा करतात. तुम्हाला माहीत असेल महाराष्ट्रामध्ये आत्महत्या होतात, प्रत्येक राज्यामध्ये आत्महत्या होतात. तर मला सांगा संपूर्ण भारतामधून सर्वात जास्त आत्महत्या कोणत्या राज्यामध्ये होतात? कमेंट करून सांगा खाली, मी वाचतो कमेंट, कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त आत्महत्या होतात. तर मित्रांनो लक्षात घ्या, ज्या वस्तूची मागणी जास्त त्या वस्तूचे उत्पादन आपण करायला पाहिजे, कारण ज्या वस्तूची मागणी जास्त असेल त्याच वस्तूला किंमत जास्त असणार आहे आणि ज्या वस्तूची मागणी कमी आहे आणि पुरवठा जास्त आहे त्या वस्तूंचा किमती नेहमी नॉर्मल असतात आणि ते नॉर्मल किमतीमध्ये तुम्हाला माहीत आहे खर्चसुद्धा निघत नाही. तुम्हाला माहीत असेल की 1-2 एकरामध्ये सुद्धा आता आजकालचे शेतकरी हे लाखो रुपयाचं उत्पन्न काढत आहेत, कारण की टेक्नॉलॉजी आणि सोबत डोक्याचा वापर करून ते तसे उत्पादन घेत आहेत आपल्या 2 एकरामध्ये किंवा 1 एकरामध्ये. तुम्ही भरपूर असे प्रसिद्ध शेतकरी झाले की त्यांनी 1 एकर 2 एकरामध्ये 15-15 लाख 20-20 लाखाचं उत्पादन ते काढत आहेत. परंतु ज्यांच्याकडे 20-20 30-30 एकर जमीन आहे किंवा 5 एकरापासून ते 25 30 50 एकरापासून जमीन आहे ते सुद्धा एवढे उत्पादन काढू शकत नाही, कारण की दरवर्षी वस्तूंच्या किमती म्हणजेच हे आहे तेवढाच राहत आहे, परंतु तो खर्च आहे शेतकऱ्यांचा तो वाढत आहे. पेरणी असो किंवा बियाणं असो किंवा खत असो, हे दरवर्षी हे किंमत वाढत आहे, त्यामुळे खर्चही सुद्धा शेतकऱ्यांचा निघत नाही आहे. त्यामुळे मित्रांनो त्या चतुर शेतकऱ्यासारखा आपण चतुर व्हायला पाहिजे आणि बाजारामध्ये ज्या पिकांची मागणी जास्त आहे ते पिकच आपण शेतामध्ये काय केलं पाहिजे, पेरलं पाहिजे. ठीक आहे, याच्यामध्ये खूप प्रॉब्लेम असतात, पाणी नसल्यामुळे पण सुद्धा हे आपण करू शकत नाही. तर ज्या वस्तूमध्ये ज्या पिकांमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे त्या पिकांना तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा आणि त्या चतुर शेतकऱ्यासारखे देवाला सुद्धा त्याने 4 वेळा फसवलं तसं तुम्ही या सरकारला सुद्धा फसवायला पाहिजे असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, कारण मित्रांनो चांगल्या गोष्टी आपण शेअर केल्या पाहिजे, है ना. त्या चतुर शेतकऱ्याप्रमाणे आपण चतुर झालो पाहिजे आणि चांगल्या गोष्टी मित्रांना पाठवल्या पाहिजे, शेतकरी मित्रांना शेतकरी ग्रुपवर पाठवल्या पाहिजे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या एरियामध्ये कोणती पिकं तुम्ही घेतात त्या पिकांचे नावं तुम्ही कमेंटमध्ये करा, मी नक्की वाचतो. आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन स्टोरीसोबत, आणि तोपर्यंत धन्यवाद.